एक मिनिट घ्या.
विश्वासघात करणाऱ्या सरकारवर, विश्वासघात करणाऱ्या सरकारवर सरकार समस्या क्या सुलझाएंगे? सरकार समस्या है. सरकार समस्या क्या सुलझाएंगे? सरकार
अजून नाही भेटले पालकमंत्री.
ते आपण जाहीरनाम्याची
उद्याच्या मार्गाने बसणार आहे. तुम्ही म्हणलं इथं बाजूला.
जिंदाबाद जिंदाबाद.
निवेदन करतील ना त्याच्यावर? अहो विलासराव, तुम्ही ते निवेदन करतील आता.
आता ते आपली माहिती देतील ते. सगळेजण आपण शांत बसा. आपल्याला साहेबांना
तर तो जी आर मी सगळ्यांना प्रिंट करून देतो, आदेश येतो कलेक्टरांचा. तर अनेक
तुम्ही तुम्ही सरकारच्या बाजून नका.
अनेक मॅनेजर लोक मोकळी पद्धत वापरतात. अनेक
तुमचा आता हा सगळ्यांचा तक्रार अर्ज प्राप्त झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठांना पण बोललो आणि ह्याच्यावरती आम्ही आता रिटर्न दिलेलं आहे की हे तुमचं जे काही तक्रार अर्ज आहे, तुमच्या मागण्या किंवा तुमचं काही जे म्हणणं आहे ते आम्ही उचित कारवाईसाठी वरिष्ठ ऑफिसला तात्काळ पाठवून देऊ आणि त्याचा हे होऊन जाईल मग पुढे. आणि आम्ही बोललो पण आता फक्त आमची एवढीच आहे की आता विनंतीला मान्य द्या की कुठली प्रोसेस आहे ती शासकीय प्रोसेस आहे, त्याला थोडाफार वेळ लागतच असतो. त्यामुळे विनंतीला मान्य थोडंसं मान देऊन आता तुम्ही तुमचं आंदोलन स्थगित करावं अशी माझी विनंती आहे तुम्हाला.
आम्ही लवकरात लवकर ते करण्याचा प्रयत्न करू.
ते बँकेच्या लोकांना आमच्या खात्याला होड लावलं ते बंद करायला लावतो मग. ते बँके आमच्या खात्याला होड लावलं बँकेवाले, म्हणजे आम्हाला पैसे काढता येऊन नाही राहिले आणि टाकता येऊन नाही राहिले, तर मग ते करायला लावा ना तुम्ही कलेक्टरला साहेबा सांगा.
शेतकरी की ज्यांना निवडणुकीमध्ये या सरकारनं कर्जमुक्ती करू असं जे आश्वासन दिलं होतं, पण आता निवडून आल्यानंतर आम्ही आता कर्जमुक्त करू शकत नाही किंवा कर्जमाफी देऊ शकत नाही असं हे बोलतायत. म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वासघात हे मंडळीनं केलेला आहे, आम्हाला शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. म्हणून फसवणुकीचा गुन्हा म्हणून यांच्यावर चारशे वीस दाखल झाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही अंढेरा पोलीस स्टेशनला कैफियत देऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करतो आहोत. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन सुरू राहणार आहे.